नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे आणि नेमकं याच काळामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. या भेटीनंतर त्यांनी आरक्षणाबद्दल काही वक्तव्य केलेली आहेत आणि त्या आधी पण आरक्षणाबद्दल बोलताना त्यांची काही वक्तव्य चर्चेत आहे. त्यातील एक महत्त्वाचं वाक्य आहे की फडणवीसांना अधिकार नसताना त्यांनी आरक्षण दिलं आणि याच वाक्याबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तर या गोष्टीबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्याकडे आहेत आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, पृथ्वीराज चव्हाण हे अत्यंत अभ्यासू बडे नेते आहेत काँग्रेसचे आणि सध्या आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. त्यांनी जरांगे पाटलांची भेट देखील अंतरवाली सराटी येथे घेतलेली आहे आणि त्यांचं एक वाक्य फार गाजलेलं आहे की फडणवीसांनी अधिकार नसताना मराठा समाजाला आरक्षण दिलं. तर 2018 मध्ये जेव्हा फडणवीस मराठा समाजाला SEBC मधून आरक्षण देत होते त्यावेळेला नेमकी पृथ्वीराज चव्हाणांची किंवा त्यांच्या काँग्रेसची भूमिका काय होती? आज ते याबद्दल बोलतायत, परंतु त्यावेळेस त्यांची काय भूमिका होती?
जय शिवराय. हा खूपच म्हणजे किचकट विषय बनलेला आहे की 2018ला जे फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं, ACBC आरक्षण, ते 50% वर दिल्यामुळे टिकलं नाही असा एक आरोप आहे. परंतु तसं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले नाही, कारण 50% वर आरक्षण यांनी देऊन ठेवलं होतं आणि त्यांचंही ते टिकलं नव्हतं, मग ती चूक त्यांनी केलेली होती, त्यामुळे ते तसं म्हणू शकत नाही. म्हणून अतिशय चलाखीने पृथ्वीराज बाबांनी जो आक्षेप घेतला तो दुसरा मुद्दा घेतला. आता मी वास्तव सांगतो काय की 2018ला जेव्हा आरक्षण द्यायची वेळ आली, साधारण 15 नोव्हेंबरला न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा अहवाल सादर झाला 2018ला, आणि फटाफट त्यांनी ॲक्शन टेकन रिपोर्ट आणि सगळं करून एक बिल बनवलं आणि 30 नोव्हेंबरला ACBCचा कायदा झाला. आता त्यावेळेला सगळ्यांचा आग्रह हा होता की न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा अहवाल पटलावर ठेवला गेला पाहिजे, विधिमंडळात मांडला गेला पाहिजे. आमचा पण आग्रह तोच होता की न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा अहवाल विधिमंडळात मांडला गेला पाहिजे, कारण आम्हाला माहित होतं न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने शिफारस जी केलेली आहे ती मराठा समाजाला घटनात्मक मर्यादेत आरक्षण देण्याची केलेली होती आणि 2005च्या कायद्याने शासनावर बंधनकारक होतं ती शिफारस जशीच्या तशी लागू करणे.
परंतु गायकवाड आयोगाचा अहवाल पटलावर न ठेवता तेव्हा ऍक्शन टेकन रिपोर्ट फक्त पटलावर ठेवण्यात आला आणि त्यावेळेला 30 नोव्हेंबरला एसईबीसी आरक्षणाचा कायदा केला आणि पुन्हा 50% वरचं 16% आरक्षण दिलं, कारण आधीच्या सरकारने 16 दिलं होतं, आम्ही कमी देऊन मराठा समाजाचा रोष घेऊ शकत नाही अशी तेव्हा फडणवीस सरकारने भूमिका घेतली आणि त्यावेळेला हा अहवाल ठेवला नव्हता. पण आश्चर्याची गोष्ट काय आहे की ते आरक्षण देताना ऑगस्ट 2018 मध्ये 102वी घटना दुरुस्ती झालेली होती आणि 102व्या घटना दुरुस्तीने राज्य सरकारचे आरक्षण देण्याचे अधिकार काढून घेण्यात आलेले आहेत असं त्या काळात कोणीच बोलत नव्हतं. कारण आम्ही पण आरक्षणाच्या नंतर कोर्टात जेव्हा केस गेली तेव्हा पण अनेक चर्चा ऐकल्या, मी तर कोर्टामध्ये पूर्ण हिअरिंगला उपस्थित होतो. तर असा आक्षेप कोणीच आमदारांनी किंवा तज्ज्ञ माणसांनी मीडियामध्ये त्या विषयाची चर्चा कधीच झालेली नव्हती. म्हणजे पृथ्वीराज बाबा जे म्हणतात अधिकार नसताना फडणवीसांनी आरक्षण दिलं, तर मग तत्कालीन मीडियामध्ये जाहीरपणे ज्या चर्चा झालेल्या आहेत, बातम्या आलेल्या आहेत, त्या तरी तुम्ही पुन्हा ऐका. म्हणजे त्यात असं कुठे आलेलं होतं का की फडणवीसांना अधिकारच नाही आरक्षण देण्याचा? मुळामध्ये 102व्या घटना दुरुस्तीने 338B, 342A आणि 366 26C असे आर्टिकल घातलेले आहेत घटनेमध्ये. आणि 1993चा जो केंद्र सरकारचा कायदा होता, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग कायदा NCBC act, तो 1993चा कायदा रद्द केला होता, रिपील केला होता आणि नवी तरतूद केली 338B खाली आणि आयोगाची रचना घटनात्मक केली, तो कायदा अस्तित्वहीन करून टाकला होता. आता साधी गोष्ट आहे की केंद्र सरकारने फक्त NCBC act repeal केला होता. इंदिरा सहानी जेव्हा निकाल आला तेव्हा त्यांनी राज्यामध्ये वेगळे कायदे करायला सांगितले आणि केंद्रामध्ये वेगळा कायदा करायला सांगितला होता. म्हणजे केंद्रामध्ये असलेला NCBC act 1993 आणि राज्यामध्ये असलेला MSBCC act 2005, म्हणजे राज्यातला राज्य मागासवर्ग आयोग कायदा रिपील झालेला नव्हता ऑगस्ट 2018च्या घटना दुरुस्तीने, आणि केंद्रातला कायदा मात्र रिपील झालेला होता. नव्हे कोणत्याच राज्यातला कायदा रद्द करण्यात आला नाही किंवा रिपील झाला नाही त्या घटना दुरुस्तीने, असं केंद्र सरकारची भूमिका होती किंवा त्या घटना दुरुस्तीमध्ये लिहिलेलं वाक्यही तसंच आहे.
मग त्या घटना दुरुस्तीच्या मध्ये लिहिलेलं वाक्य फक्त केंद्रीय कायद्याबद्दल आहे, राज्य मागासवर्ग आयोग कायद्याबद्दल नाही. राज्य मागासवर्ग आयोग कायदा इंदिरा सहानीनुसार आलेला आहे आणि 15(4) आणि 16(4) अधिकार घटना दुरुस्तीने काढून घेण्याचा अधिकारच नाहीये केंद्र सरकारला. कारण राज्याचे अधिकार जर कमी करायचे असतील तर त्याला 50% राज्यांचं सहमती घ्यावी लागते, ती काही त्या घटना दुरुस्तीमध्ये घेतलेली नव्हती. म्हणजे अध्याहृत अर्थ काय होता की राज्याचे अधिकार काढले गेलेले नाहीत, त्याचं कारण राज्य मागासवर्ग आयोग कायद्याचं अस्तित्व ठेवलेलं होतं आणि म्हणूनच त्या काळामध्ये अशी चर्चा कुठेही झाली नाही की राज्याला अधिकारच नाहीयेत. का त्या काळात आपल्या राज्यामध्ये तज्ज्ञ नव्हते का? आणि आमदार पृथ्वीराज बाबा कुठे होते तेव्हा? पृथ्वीराज बाबा तर विधिमंडळातच होते ना, आमदार होते ना. आणि बाबांनी कधी विधिमंडळात असा आक्षेप घेतला नाही की सरकारला अधिकार नसताना कसं काय तुम्ही हे करताय. आणि माझं म्हणणं असं की जर त्यांची भूमिका होती की अधिकार नाहीये त्यामुळे आम्ही या कायद्याला पाठिंबा देणार नाही, त्यांनी पाठिंबा द्यायचा नाही, विरोध करायचा ना. म्हणजे तुम्ही जसं म्हणता की फडणवीसांनी मर्यादेबाहेर आरक्षण देऊन चूक केली, तुम्ही म्हणायचं 50% आत आरक्षण द्या म्हणून, तुम्ही तसंही म्हटले नाही. तुम्ही म्हणताय की फडणवीसांनी अधिकार नसताना कायदा केला, काँग्रेसने आणि विरोधी पक्षाने म्हणायचं की तुम्ही करताय तो कायदा घटनाबाह्य आहे, त्यामुळे आम्ही याला पाठिंबा देत नाही. म्हणजे तुम्हाला मराठा समाजाच्या विरुद्ध खरं बोलायची पण तेव्हा हे नव्हती, म्हणजे मराठा समाजाची बाजू घेतल्यासारखं झालं असतं खरं तर ते. म्हणजे तुम्ही मराठा समाजाची बाजू म्हणजे सत्तेची बाजू होती त्या दिवशी, ती सत्तेची बाजू घेतली नाही विरोधी पक्ष म्हणून. काँग्रेसने किंवा पृथ्वीराज बाबांनी त्या दिवशी डंके की चोट पर जर फडणवीसांना ऐकवलं असतं की तुमचा कायदा करण्याचा अधिकारच नाहीये आणि तुम्ही जो कायदा करताय तो बेकायदेशीर करताय आणि तुम्ही त्या कायद्याला विरोध केला असता तर नक्कीच ते मराठा समाजाची बाजू घेतल्यासारखं झालं असतं. पण तुम्ही त्या दिवशी तशी भूमिका घेतली नाही. नवे नवे जेवढे विधिमंडळात उपस्थित सगळ्या पक्षाचे लोक होते, त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी सगळेच होते, अबू आझमीसह सगळे होते, सगळ्या पक्षाचे होते. त्या सगळ्यांनी एकमुखाने 30 नोव्हेंबर 2018ला SEBC कायद्याला मान्यता दिली, एकमुखाने तो कायदा मान्य करून घेतला. तुम्ही त्याच्यात अजून आणखी करण्याची शक्यता होती की तो कायदा मान्य केल्यानंतर तुम्ही अशी अट घालायला पाहिजे होती सरकारला की तुम्ही हा कायदा राष्ट्रपतीकडे मान्यतेसाठी पाठवा, म्हणजे आपण त्या तरतुदीमध्ये बसू शकलो असतो आणि मराठा समाजावर तो आक्षेपही आला नसता की राज्याला अधिकार नाही. राष्ट्रपतींची जर मान्यता मिळाली असती त्या कायद्याला तर 102व्या घटना दुरुस्तीतूनही सुटका झाली असती.
परंतु तुम्ही तशी अट काही सरकारला घातली नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. मग पृथ्वीराज बाबा, तुम्ही आता जसं म्हणता की फडणवीसांना अधिकार नव्हता, हे तुम्हाला 5 मे 2021 ला समजलं की फडणवीसांना अधिकार नव्हता, पण फडणवीसांना जसा अधिकार नव्हता तसं तुम्ही तिथे अधिकाराच्या पदावर होता, विधिमंडळात होता, तुम्ही तुमचं कर्तव्य केलं नाही, हा तुमचा गुन्हा नाही का? फडणवीसांनी कायदा करताना ज्या 2-3 चुका केल्या त्यातली एक चूक अशी होती की गायकवाड आयोगाचा अहवाल विधिमंडळात ठेवला नाही. त्यावेळेला तुम्ही कायदेशीर पळवाटा शोधायचा प्रयत्न केला की आम्हाला काही गरज नाही, ते चुकीचं झालं. कारण 2014च्या आदेशामध्ये हायकोर्टने स्पष्ट सांगितलं होतं की अहवाल पटलावर ठेवला पाहिजे, तो ठेवला नाही. त्यावेळेला जे कुंभकोणी नावाचे महाधिवक्ता होते त्यांचा तुम्ही सल्ला मानला की ठेवू नका, नाही तर काय होईल, लोक म्हणतील ओबीसीत का घालत नाही, आणि ओबीसीत घालण्याचा मराठा समाजाचा त्या दिवशी अधिकार जो होता तो डावलला गेला. ही वस्तुस्थिती आहे. पण ही चूक जशी फडणवीसांची होती, फडणवीस सरकारची होती, तशी चूक पृथ्वीराज बाबांचा पक्ष, पृथ्वीराज बाबा व्यक्तिशः, शरद पवार साहेब, शरद पवारांचा पक्ष आणि सगळ्या विरोधी पक्षांची पण ती चूक होती ना. कारण तुम्ही त्यांना पाठिंबा दिला, तुम्ही विरोध करायला पाहिजे होता ना की 50% वरचं आरक्षण द्यायची गरज नाही, कारण आयोगाने तर मर्यादित आरक्षण द्यायला सांगितलं. तुम्ही म्हणायला पाहिजे होतं तुम्हाला अधिकार नसताना तुम्ही कायदा करताय, आम्ही त्याला पाठिंबा देत नाही. म्हणजे तुम्ही तसं कोणतीच मराठा हिताची भूमिका घेतली नाही आणि दोष फक्त फडणवीसांचं सांगत असाल तर दोन्ही दोषी आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि फडणवीसांनी नंतरच्या काळात तो कायदा राष्ट्रपतीकडे पाठवला नाही मान्यतेसाठी, ही सुद्धा फडणवीस साहेबांची चूक आहे. आणखी एक घोडचूक आहे त्या काळात झालेली, ती म्हणजे जो निकाल आला हायकोर्टचा की आमच्यामुळे आरक्षण टिकलं हायकोर्टामध्ये, असं जे फडणवीस सरकारचे लोक सांगतात किंवा भाजपचे लोक सांगतात. सगळा इतिहास तर तुम्हाला बघावा लागेल की सरकारचे कोणते वकील होते, मग कसं वकिलामध्ये अनबन झाली, मग पटवालिया साहेबांना कसं बाजू मांडण्यापासून रोखण्यात आलं, तुम्हीच नेमलेल्या वकिलांनी तर त्यांना बाजू मांडण्यापासून रोखलं होतं, मग प्रायव्हेट वकील देऊन आम्हाला कसं ते चालवावे लागल्या केसेस आणि कसा डेटा त्या सगळ्या याच्यात म्हणजे कोर्टासमोर मांडला गेला, ते सगळा इतिहास आहे. परंतु त्या निकालाचा तुम्ही अर्थ नीट लावला का? तुम्ही हायकोर्टच्या निकालाची अंमलबजावणी केली नाही, हा सुद्धा फडणवीस सरकारचा त्या काळातला एक घोटाळा आहे किंवा त्यांनी न केलेली ती कृती आहे, फेल्युअर आहे. हायकोर्टने असं सांगितलं होतं की आम्ही हे तात्पुरतं मान्य करतोय 50% वरचं आरक्षण मराठा समाजाचं, परंतु राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या कलम 11 नुसार ओबीसीतल्या ज्या जाती आहेत त्यांचं पुनर्तपासणी करून मागासणेपण तपासून ज्या प्रगत झालेल्या जाती आहेत त्यांना बाहेर काढा आणि मराठा समाजाला लवकरात लवकर 50% आत ऍडजस्ट करा.
असा निकाल मुंबई हायकोर्टने जो दिलेला होता त्याच अटीवर त्यांनी ते आरक्षण मान्य केलं होतं. तर तसं तुम्ही राज्यातल्या ओबीसीतल्या जातीचं मागासलेपण तपासण्याची कार्यवाही जर सुरू केली असती तर सुप्रीम कोर्टात सुद्धा ते आरक्षण टिकलं असतं. तुम्ही तशी कार्यवाही सुरू केली नाही, हायकोर्टच्या निकालाची तुम्ही मान्य म्हणजे त्याला काय म्हणतात मान ठेवला नाही, अवमानना केली. तुमचं सरकार त्याच्यानंतर एक वर्ष होतं, त्या काळात जर तुम्ही ही प्रक्रिया सुरू केली असती की काय आम्हाला कोर्टाने असं करायला सांगितलेलं आहे त्यामुळे आरक्षण 50% वर असण्याचा संबंध नाही, आम्ही वर्षे 2 वर्षात सगळा अभ्यास करून 50% आतच मराठा समाजाला घेणार आहोत, असं जर तेव्हा फडणवीस सरकारने काम केलं असतं तर 102व्या घटना दुरुस्तीमुळे त्या आरक्षणाला काहीही त्रास झाला नसता. ही पण वस्तुस्थिती आहे. 102व्या घटना दुरुस्तीचा मुद्दा सुप्रीम कोर्टात गेल्यावर का महत्वाचा ठरला? त्याचं कारण स्वर्गीय मेटे साहेबांनी एक स्वतंत्र याचिका नंतर सुप्रीम कोर्टात दाखल केली आणि ती याच्याबरोबर चालवली गेली की 102वी घटना दुरुस्ती ही घटनाबाह्य आहे, त्यामुळे ती रद्द करण्यात यावी, अशी याचिका जी चालली ती मराठा आरक्षणाच्या विषयाबरोबर चालल्यामुळे ती याचिका ते प्रकरण महत्वाचं झालं. आणि मग सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की राज्याचे अधिकार तेव्हा नव्हते. परंतु जर हायकोर्टचा निकाल जर फडणवीस सरकारने मान्य केला असता आणि ओबीसीच्या यादीचं पुनर्परीक्षण सुरू केलं असतं आणि कोर्टाला जर आश्वासन दिलं असतं, आश्वासन दिलं असतं की आम्ही ही प्रक्रिया करतो आहोत, कदाचित विरोधकांनी पण त्याच्यावर तुम्हाला साथ दिली असती विरोधी याचिकाकर्त्यांनी, आणि 50% आत मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय होऊन गेला असता तर 102व्या घटना दुरुस्तीचा विषय सुद्धा चर्चेला आला नसता आणि मराठा आरक्षण रद्द झालं नसतं. ही पण वस्तुस्थिती आहे. हे पृथ्वीराज बाबांनी लक्षात घ्यावं किंवा तशा भूमिका मांडाव्या, एवढंच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. जय शिवराय.
तर एकूणच फडणवीसांनी दिलेलं आरक्षण ते हायकोर्टात कसं टिकलं आणि पृथ्वीराज चव्हाण सध्या जे आरोप करतायत त्यातील तथ्य, हे सगळं इनसाइड स्टोरी आपण या व्हिडिओमध्ये ऐकलीत. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.